खटोड नवले एकत्र या, पालकमंत्री विखे पाटलांचा बेलापुरात मिश्किल सल्ला. राज्याचे महसूल तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज बेलापूर भेटीदरम्यान स्थानिक राजकारणाच्या संदर्भात दिलेला एक मिश्किल सल्ला सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. खटोड आणि नवले यांनी एकत्र यावे असे विधान विखे पाटील यांनी करताच उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. नेमका प्रसंग काय? गुरुवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास नामदार विखे पाटील हे पडेगाव रोडमार्गे वळद गावाकडे एका कार्यक्रमानिमित्त जात होते. यावेळी बेलापूर येथील राजेश खटोड यांच्या कमर्शियल कॉम्प्लेक्स समोर थांबून ग्रामस्थांनी व कार्यकर्त्यांनी मंत्र्यांचे जोरदार स्वागत केले. या सत्कार प्रसंगी बेलापूरच्या राजकीय वातावरणावर भाष्य करताना साहेबांनी खटोड आणि नवले यांना एकत्रित काम करण्याचा प्रेमळ व मिश्किल सल्ला दिला. दिग्गजांची उपस्थिती. या स्वागत सोहळ्याला बेलापूर परिसरातील भाजपचे आणि महायुतीचे अनेक मोठे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने अशोक नाना साळुंके, राजेश खटोड, भरत भाऊ साळुंके, किशोर बोरुडे, विराज भोसले, शेखर डावरे, विजय शेलार, अल्ताफ भाई शेख, अशोक वहाडणे, प्रमोद कर्डिले, वल्लभ राठी, शरद नवले, अभिषेक खंडागळे, जिना शेख, भैया शेख, प्रफुल्ल डावरे, बंटी शेलार. यावेळी कार्यकर्त्यांनी पालकमंत्र्यांकडे परिसरातील विविध विकास कामांबाबत चर्चा केली. विखे पाटील यांनीही सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधत बेलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे ग्वाही दिली. अल्पकाळाच्या या भेटीने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला.
चला शरदराव, एकत्र राहा मग तुम्ही. एकत्र राहा, एकत्र राहा तुम्ही. चला आता एकत्र राहा. एक.